श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. आजचा संदेश आपण ऐकणारच आहोत, पण तत्पूर्वी स्वामींसाठी एकच म्हणावंसं वाटतंय की स्वामी, आयुष्यामध्ये जर तुम्ही असाल तर घडणार नाही कधी अनर्थ. आयुष्यामध्ये जर तुम्ही असाल तर घडणार नाही कधी अनर्थ, कारण आमच्या पाठीशी सदैव आमचे श्री स्वामी समर्थ, आमच्या पाठीशी सदैव आमचे श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त, अगदी बरोबर आहे हे वाक्य वाक्य. जर आपल्या पाठीशी आपले स्वामी आहे, आपल्या आयुष्यामध्ये कधीही अनर्थ घडणार नाही. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अति अतिविचार करण्यापेक्षा हे आयुष्य आनंदाने जगायला शिका, कारण किती दिवसांचे हे आयुष्य असते. आजचे अस्तित्व उद्या नसते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगा जगावे ते हसून खेळून आणि स्वामींचे नाम घेऊन, कारण उद्या काय होईल कोणालाच माहीत नसते. उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नसते. उद्या काय होणार आहे आपल्याला ठाऊक नसतं. तरीही जर आपल्या पाठीशी स्वामी आहे आणि आपण स्वामींच्या भक्तीमध्ये लीन आहोत तर उद्याचा दिवस आपल्यासाठी चांगलाच काहीतरी घडवून आणणार आहे. या गोष्टीवर डोळे झाकून विश्वास ठेवा, कारण स्वामींचे घेतलेले नाव स्वामींचे घेतलेले नाव कधीही वाया जात नाही. आणि म्हणूनच तुम्ही देखील पटकन आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. बघा, तुम्ही एकदा श्री स्वामी समर्थ लिहिणार आहात, पण स्वामी त्याचं फळ तुम्हाला दुपटीने देणार आहेत, दहा पटीने देणार आहेत. तर तुम्ही कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिलं असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा संदेश स्वामी संदेश सांगायला देखील सुरुवात करते. स्वामी सांगतात, अरे बाळा, नको त्या गोष्टींचा विचार करणं सोडलं की माणसाला आपोआप लक्षात येतं की खरा त्रास तर अतिविचार केल्यामुळे होतो. खरा त्रास तर अतिविचार केल्यामुळे होतो. ज्या वेळेस परिस्थिती तुझ्या विरुद्ध असेल तर अशा वेळेस तू फक्त शांत राहा. ही परिस्थिती बदलेल, पण तोपर्यंत थोडासा धीर धर आणि संयम ठेव. तुझी ही वेळ देखील नक्की बदलेल, कारण वेळ ही बदलतच असते. प्रत्येकाची वेळ ही बदलतच असते. ह्या गोष्टीवर तू विश्वास ठेव. अरे, तुझ्या आयुष्यात जे चालू आहे ते योग्यच चालू आहे. फरक फरक इतका आहे फरक इतका आहे की जे चालू आहे ते तुझ्या मनासारखं घडत नाही. ही ही गोष्ट लक्षात ठेव. आम्ही तुला ते ते देत नाही जे तुला तुझ्या मनासारखं हवं आहे. आम्ही तर तुला तेच देतो जे तुझ्यासाठी योग्य आहे. संयम ठेव. कधी कधी चांगलं घडण्यासाठी वाईट परिस्थितीतूनही जावंच लागतं. अरे, गवत उगवायला वेळ अजिबात लागत नाही, परंतु वटवृक्ष उगवायला अनेक वर्ष जातात. पण गवत जसं लवकर उगवतं आणि लवकर सुकूनही जातं, त्यातून वटवृक्ष उशिरा उगतं पण हजारो वर्ष टिकत टिक टिकतं हे मात्र विसरू नको. आम्ही तुझ्या आयुष्यात त्या वटवृक्षाप्रमाणेच आहोत. तुला आमची ओळख करा व्हायला आमची ओळख व्हायला उशीर उशीर लागतो, पण एकदा आम्ही तुझ्यात रुजलो की आम्ही तुझी साथ कधीच सोडत नाही. आम्ही तुझी साथ कधीच सोडत नाही. म्हणूनच आमच्याशी लवकर जुळण्याचा प्रयत्न कर. आणि आमच्याशी जुळण्याचा एकच मार्ग आहे, ते म्हणजे ते म्हणजे नामस्मरण. तू आमचं नामस्मरण कर. अरे तुला स्वतःला कळत नाही इतकं तुझ्या आयुष्यात काय चालू आहे, तुझ्या मनात काय चालू आहे हे आम्हाला कळतं. आमचं नामस्मरण करत असताना तुला मी दिसत नाही, पण मी मात्र तुला पाहत असतो. माझे डोळे सदैव तुझ्याकडे असतात, कारण मी सदैव तुझ्या हृदयात राहतो. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्यासमोर उभं राहून तू काय मागतो यापेक्षा माझ्याकडे पाहत असताना तू कसा वागतो यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. म्हणून माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातून कळतो. चांगले कर्म, चांगले विचार, चांगले आचार जर तुझ्या मनात असतील तर तू ज तर तू रोज मंदिरात नाही आला तरीही चालेल, पण तुझ्या मनातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तू जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावले तरीही त्याचा उपयोग होणार नाही. त्या ठिकाणी फक्त अंधारच राहील. म्हणूनच एक गोष्ट लक्षात ठेव, आयुष्यात तू किती किती खरा आणि किती खोटा हे फक्त दोघांना माहीत असतं. आणि ती दोघं कोण तर एक म्हणजे तुझा अंतरात्मा, एक म्हणजे दुसरा म्हणजे तुझा एक म्हणजे तुझा अंतरात्मा आणि दुसरा म्हणजे तुझा परमात्मा. त्यामुळे त्यामुळे तुझ्याकडल्या दोन गोष्टी कधीही संपू देऊ नको. तुझ्याकडल्या दोन गोष्टी कधीही संपू देऊ नको. एक म्हणजे तुझ्या मनातलं बालपण आणि दुसरं म्हणजे तुझ्या अंतरात्म्यातलं देवपण. एक म्हणजे तुझ्या मनातलं बालपण आणि दुसरं म्हणजे तुझ्या मनातलं अंतर अंतरात्म्यातलं देवपण. कारण बालपण मध्ये मध्ये जे निरागसती असते ती कोणाकडेच नसते आणि ही आणि ही निरागसती परमेश्वरापर्यंत घेऊनही जाते. आणि दुसरं अंतरात्म्यातलं देवपण. जोपर्यंत तुझ्या अंतरात्म्यातलं देवपण जागा आहे तोपर्यंत हा स्वामी तुला कधीही अंतर देऊ शकत नाही. त्यामुळे सदैव मी तुला एकच सांगत सांगेल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश ऐकलाच असेल. स्वामींनी आपल्याला एकच सांगितलं आहे, हे सुंदर आयुष्य आपल्याला आपल्याला फक्त एक एकदा मिळालं आहे आणि हे एकदा मिळालेलं आयुष्य जर आपण रडत रडत घालवलं, झुरत झुरत घालवलं तर ते आयुष्य काय आहे हे किंवा त्या आयुष्याची मजा काय आहे हे आपल्याला कधीही कळणारच नाही. आणि सुख शोधता शोधता आयुष्य कधी संपून जाईल हे देखील आपल्याला समजणार नाही. त्यामुळे जे काही आपल्या वाटेला आलं आहे ते ते मन भरून जगावं. त्याचं अडचणी त्याच अडचणी अनेक संकटी तर आपले स्वामी आहे. सगळं सगळं काही स्वामींवर सोपवून द्यावं. स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की सांग कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वामी संदेश एकत्र राहा. धन्यवाद.